आली गवर माई, झाली गवर माई, कोण्या पंगती बसली, कोण्या पंगती बसली. वैद्य बंधूच पातळ, वैद्य बंधूच पातळ, गंगासागर नेसली, गंगासागर नेसली. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांगबरी नाना परिया. मांडगवाच्या दारी बाई मांडगवाच्या दारी, वर मायन वळकू कसी, वर मायन वळकू कसी. तेथ बंधूच पातळ, तेथ बंधूच पातळ, वैनेसली हिरवी ठुसी, वैनेसली हिरवी ठुसी. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. बाई ती मांडनवाच्या दारी, बाई मांडगवाच्या दारी, वर मायन वळकू कसी, वर मायन वळकू कसी. लावले पद घराला मोती, लावले पद घराला मोती, हाय गळ्यान मंदी ठुसी, हाय गळ्यान मंदी ठुसी. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, पाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. गवाच्या दारी बाई मांड गवाच्या दारी, हैवर मागाईचा थाट, हैवर मागाईचा थाट. नेसली बाई शालू, नेसली बाई शालू, पदरावरी काय मोरा छान, पदरावरी काय मोरा छान. अशी ती वर माया कशी दिसती शोभून, अशी ती वर माया कशी दिसती शोभिन.